K N H News twenty-four.
विक्रीस बंदी असलेल्या चार पॉईंट झिरो त्रेचाळीस किलोग्रॅम गांजासह एक लाख नऊ हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन आरोपीस अटक. दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताचे सुमारास बळगट चौक, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर येथून एका चारचाकी वाहनातून गांजा या अंमली पदार्थ घेऊन जाणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांनी तात्काळ माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या परवानगीने तात्काळ सदर ठिकाणी सापळा लावला व बातमीतील वर्णनाप्रमाणे चारचाकी वाहन येताच सदर वाहनास थांबवून त्यामधील इसमास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव स्वप्नील संजय क्षत्रिय, वय सदोतीस वर्ष, राहणार कळसकर, जिल्हा परिषद शाळा, चैतन्यनगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. सदर इसमाची व त्याच्या गाडीची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर गाडीच्या डिक्कीमध्ये खालील वर्णनाच्या विक्रीस बंदी असलेल्या गांजा या अंमली पदार्थ मिळून आला. सदर गांजाबाबत व वाहनाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे वाहन हे साथीदार नामे सत्येंद्र शिवाजी रणमाळे, वय बावन्न वर्ष, राहणार बारीशिंगवे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक याचे असल्याचे सांगून सदरचा गांजा हा आम्ही दोघांनी मिळून श्रीरामपूर येथे विक्रीकरता आणल्याचे सांगितले व सदर गांजा बाळगण्याबाबत आमच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. त्याच्या साथीदाराबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने साथीदार नामे सत्येंद्र रणमाळे हा श्रीरामपूर बसस्टँड येथे थांबला असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणाहून त्यास ताब्यात घेतले. तरी त्याच्याकडे मिळून आलेला मुद्देमालाचे वर्णन एकोणसाठ हजार रुपये किमतीचा चार पूर्णांक शून्य त्रेचाळीस किलोग्रॅम वजनाचा हिरवट रंगाचा सुकलेला पानांचा गांजा हा अंमली पदार्थ आहे. गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव हे करीत आहेत. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.